राज्यामध्ये परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. राज्यामधील अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. गेले 2 ते 3 आठवडे पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आजपासून परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान विभागाकडून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढचे काही दिवस मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांना पाऊस झोडपणार आहे. जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार आजपासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार असून मुंबईमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई आणि उपनगरामध्ये आज हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आता परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि राज्यभरातच मुसळधार पाऊस पडणार असल्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं राज्यात परतीच्या पावसाला सुरुवात झाली आहे आणि आपण बघितलं मुंबईतही सकाळपासून मुंबई उपनगरामध्ये असेल किंवा मुंबई विभागात असेल काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडलेला आहे आणि यामुळे आपण बघितलं सकाळी जाणाऱ्या चाकरमान्यांची तारांबळ उडालेली आहे, कारण की आपण बघितलं पाऊस हा कुठेतरी बंद झालेला होता आणि आता परतीच्या पावसाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शाळेतील मुलं असतील आणि सकाळचे जाणारे कर्मचारी असतील यांना मोठा त्रास झालेला आहे. आणि आपण बघितलं तर पुण्यातही मोठ्या प्रमाणात जोरदार पाऊस पडलेला आहे, तसंच नाशिकमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जोरदार पाऊस पडलेला आहे. त्यामुळे हवामान खात्याकडे देखील आपण बघितलं राज्यामध्ये 1 ते 2 दिवस अतिवृष्टी पडणार असं देखील बोलण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे आणि सावधानतेचा इशारा नागरिकांना देखील महानगरपालिका असेल तसंच सरकार असेल त्यांच्याकडनं देण्यात आलेला आहे.
अगदीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.